नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल हनुमंतराव मोहिते. मी सध्या Public Prosecutor, Central of Government of इंडियाचा आहे आणि सुरक्षा रक्षक महामंडळाचा डायरेक्टर आहे. आज इकडे डिपेक्ससाठी मी आलो आहे. डिपेक्स म्हणजे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा फार जिव्हाळ्याचा विषय आहे. या ठिकाणी सेंटर ऑफ एक्सलन्स आणि Government College of Karad Engineering यांनी संयुक्त विद्यमाने अतिशय चांगला इनोव्हेशनचा प्रोजेक्ट असलेल्या विद्यार्थ्यांना बोलवून इनोव्हेशनच्या क्षेत्रामध्ये एक भरीव तरतूद आणि पाऊल उचलण्यासाठी फार मदत केली. मला वाटतं, देशाचा विकास व्हायचा असेल तर इनोव्हेशन फार गरजेचं आहे, कारण की आज बघतो युग हे यांत्रिकरणाचं आहे, ए आयचं आहे आणि ए आयमध्येही यांत्रिकरणामध्ये हा देश पुढे गेला पाहिजे. त्यामुळे विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलवून त्यांचं इनोव्हेशन जे असते ते सादरी करून त्यांचं प्रेझेंटेशन त्यांनी दिलेलं आहे. अतिशय उत्तम प्रकारे पूर्ण या रिजन झोनमधून प्रतिसाद मिळालेला आहे. शंभरच्या वर एंट्री आलेल्या आहेत. डिपेक्स हा अतिशय सुंदर उपक्रम विद्यार्थी परिषद वर्षानुवर्ष राबवत आहेत. त्या डिपेक्सला शुभेच्छा देण्यासाठी आणि पाहणी करण्यासाठी आलोय. खरोखरच सेंटर ऑफ एक्सलन्सचं हे केंद्र भारतच्या एक्सलन्सचं केंद्र होण्यासाठी पात्र आहे. अतिशय सुंदर अशी रचना आहे. आतमध्ये मी बघितलं, अतिशय सुंदर क्लासरूम आहेत. मी या सगळ्यांना शुभेच्छा देतो, डिपेक्सला शुभेच्छा देतो. या ठिकाणी कराड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे जे काही प्रोफेसर हे सगळे राबतायत त्यांना शुभेच्छा देतो आणि साहजिकच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेलाही शुभेच्छा देतो. हा डिपेक्स आयाम वर्षानुवर्ष वाढत आहे, असाच तो वृद्धिंगत व्हावा या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.